नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. यंदा गणपती मूर्तींची संख्या जास्त, उलाढाल देखील अधिक होणार आहे. गणेशोत्सव अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलाय. त्यामुळे गणेशोत्सवाकरता मूर्ती घडवण्याचं काम कारागिरांकडून युद्धपातळीवर सुरू आहे. गेल्या वर्षापेक्षा यावर्षीही गणपतींची मूर्तीची संख्या जास्त आहे. यंदा उलाढाल देखील अधिक होणार आहे. येत्या 7 सप्टेंबरपासून गणेशोत्सवाला सुरुवात होत आहे. त्यामुळे येथील मूर्ती कारखान्यामध्ये कामाला वेग आलाय. मूर्ती घडवण्यासाठी शेकडो हात रात्रंदिवस राबत आहेत. 6 इंचपासून तर 22 फुटांपर्यंत मूर्त्या कारखान्यामध्ये तयार होत आहेत. यंदा मूर्त्यांच्या किमतीत 25 ते 30% वाढ झाली आहे. 5,000पासून 1.5 लाखांपर्यंत मूर्ती विक्रीसाठी उपलब्ध आहे. सोलापुरातील गणेश मूर्त्यांना महाराष्ट्र राज्यभरात मोठ्या प्रमाणात मागणी असते. यंदा पाऊस चांगला झाल्यामुळे गणेश मूर्तींचा उत्सव धूमधडाक्यात साजरा होणार आहे. यावर्षी सोशल मीडियावर पाहून मूर्ती बुक केली जात आहे. महिनाभरापूर्वीपासून गणेश मूर्ती बुकिंग करण्यात येत असल्याचं मूर्तिकार सांगत आहेत. गणेशोत्सव आता अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलाय. त्यामुळे विविध प्रकारच्या मूर्त्या तयार करण्यात कारागिरांनी देखील वेग घेतलाय. मागणीनुसार मोठ्या मंडळाच्या मूर्त्या तयार केल्या जात आहेत. यावर्षी मूर्त्यांच्या किमतीत 25 ते 30% वाढ झाली आहे.